संताची तुझरे चरण संताची या संत कृपादाने कसे विस्तारू, संत कृपादाने कसे विस्तारू, संत कृपादाने कसे विस्तारू, संत कृपादाने कसे विस्तारू.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बनरउ रघुबीर बिमल यशु, जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुता, विनती बारंबार, पवन सुता, विनती बारंबार.
तो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत सप्तविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत मनुष्याकृती राघवे ख्याती केली शिळाशी करे सागरी तारी भव सिंधुशी बांधिला सेतु जेणे अनाथा दिना कारणे तुकयाने तुका स्वामी तो हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. देवाचे द्वारे उभा क्षणभरी येणे मुखी चारी सदिल्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत प्राप्त ठिकाणी प्राप्त प्रसंगी आपले मौजे चितळी या ठिकाणी आपल्या या मायानगरमध्ये आदिशक्ती मायाक्का यात्रोत्सवानिमित्त हा सुरू असलेला सोहळा एक दिवसात 2 दिवशी, 2 दिवसाचा सोहळा. त्यामध्ये आज समस्त ग्रामस्थ चितळकर म्हणजेच मायानगर यांच्या वतीने कीर्तन सेवेचं आयोजन केलेले. कीर्तनरूपी सेवा आपल्या प्रेमाखातर, आग्रहाखातर माझ्या वाट्याला आलेली आहे. आणि कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग कैवल्य चक्रवर्ती ज्ञानाचे सागर ज्ञानोबाराय यांचा हरिपाठ प्रकरणातील अभंग सेवेकरता घेतलेला आहे. पहिलाच या प्रकरणातील पहिलाच अभंग सेवेकरता घेतलेला आहे. या ठिकाणी ज्यांच्यामुळं मला येण्याचा या ठिकाणी योग आला ते आपल्या चित्रेगावचे भूषण असलेले आमचे परमस्नेही, आमच्यावरती मनापासून प्रेम करणारे दया भाऊ पवार यांनी आग्रह केला. अतिशय सुंदर वस्ती आहे, छोटीशी वस्तू आहे, वस्ती आहे, परंतु असे जे सुंदर देखना कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात त्यांचं तुमच्यावरती प्रेम आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सेवा करावी लागते, त्यांच्यामुळे यांचा या ठिकाणी योग आला. आपण आपल्या देवतांचा उत्सव कशासाठी साजरा करतो याची आपल्याला इथं थोडी का होईना पण माहिती पाहिजे. आपण हिंदू आहोत ना, आपण प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या देवावरती प्रेम करत असतो, आपली भक्ती आहे कुठल्या ना कुठल्या देवावर. तशी आदिशक्ती आहे, आदिशक्ती आहे, तिचा उत्सव संपन्न करत असताना कशा पद्धतीने केला पाहिजे याची आपल्याकडे थोडी तरी माहिती पाहिजे, लक्षात असू का देवीचा उत्सव साजरा करावा असं तिने कधी सांगितलं नाही. माझा जय जयकार करावा, फक्त जे करायचंय ना ते भक्तिभावाने करा. आता या ठिकाणी यात्रा पेटली की थोडं वातावरण वेगळं असतं, सप्त्यातलं वातावरण थोडं वेगळं असतं. यात्रेचं बघितलं की लक्षात आलं 100% यात्रेचं वातावरण आलेलं माझ्या लक्षात आलं. कारण आणि चुका आपल्या ध्यानात असू द्या. कीर्तन जी चांगली ती, जी लोक चांगली ती त्यांना सुधारवलं नाही तरी चालेल, जी बिघडलेली ती रस्त्यावर आणण्यासाठी कीर्तन आहे ध्यानात असू. समाज तीन प्रकारचा आहे, समाज तीन प्रकारचा आहे. वनवा लागला, वनवा वनवा लागला. काही लोक हळहळ व्यक्त करतात, अरे वाईट झालं, वाईट झालं, चुकीचं आहे, वनवा लागणं चुकीचं, किती असंख्य जीव तळमळत आहेत त्याच्यात, असं काही लोकांच्या मनात येतं. काही लोक काय करतात, लागला आपल्याला काय घेणे देणे, इजल तवा इजल आणि पेटल तवा पेटल. काही लोक अशी, अरे माझं काम आहे, मला भगवंतानी बुद्धी दिली, मला शरीर दिलंय, माझं काम आहे तो वनवा विजवायचा आहे, बरोबर आहे ना? तीन प्रकारचे लोक सांगितले. मग काही जण वनवा विजवायचा प्रयत्न करतात, काही जण काय म्हणले आपल्याला काय करायचं, बरोबर आहे ना? आपण कुठल्या प्रकारात आहोत, आपण कुठल्या प्रकारात आहोत?
अशा माणसाला जगायचा अधिकार नसतो बरं का. अशा माणसाला तुम्हाला आता वाटत असेल, आता वाटत असेल काय फरक पडत नाही, आपल्या ज्याने काय फरक पडत नाही, ध्यानात असू द्या तो वनवास त्यावेळी आपल्या घरापर्यंत.